हाय फ्रेंड, कसे आहात तुम्ही? ठीक असाल तर बघा, आजची 4 तारीख आलेली आहे आणि मी खूप लेट व्हिडिओ बनवत आहे, कारण की कसं झालं, माझ्या घरी पाहुणे आले होते आणि पाहुणे आल्यामुळे माझं काही जमलं नाही व्हिडिओ बनवताना. तर जेव्हा माझ्या 2 मार्चला एक्झाम होती तेव्हा आम्ही सकाळचं 7 वाजता निघालो होतो माझ्या हसबंडसोबत आणि तिथं मी कारंजा इथं 8 वाजता मी तिथं टच झाली, कारण की मला तिथं 8:30 वाजता गेट बंद होणार होता, तर मी तिथं 8 वाजून 20 मिनिटांनी पोहोचली. आणि मग नंतर सगळं चेकिंग झाल्यानंतर आम्ही तिथं गेलो आणि सगळं मला एक ताई मिळाली होती, म्हणजे तिथे एक्झाममध्ये आलेल्या होत्या त्या. तर ते म्हणतात मला, ताई तुमचा अभ्यास झाला का? मी म्हटलं हो. तर ते मला म्हणतात की ताई माझा अभ्यास तितकं झाला नाही. तर ते मला विचार होते, आम्ही सगळे इकडे सगळे आजूबाजू बसलो होतो, ते मला वारंवार विचार होते, ताई तुम्हाला मनोधैर्य योजना माहीत आहे का, अजून पाळणाघरची योजना माहीत आहे का? मग मी पाळणाघर योजना सांगितली, पण जी मनोधैर्य योजना होती ती वेळेवर आठवण येत नव्हती. मग आम्ही साईडले जे ताई होत्या सेंटरवर, तर त्या साईडला ताईला विचारले, ताई तुम्हाला माहीत आहे का? त्यांना ते सुद्धा म्हणत होते, नाही ताई, मी जेव्हा पेपर सॉल्व, जेव्हा माझ्या हातात पेपर मिळेल ना तेव्हा मला लक्षात येईल. तिसऱ्या ताईला विचारलं, त्या ताईंनासुद्धा ते सुद्धा आठवण नव्हती. मग आम्हाला वेळेवर बघतो तर मग जेव्हा हातात पेपर आला, म्हणजे हातात पेपर नाही, ऑनलाईनमध्ये तर पेपर होता कम्प्युटरवर, जेव्हा पेपर आला तेव्हा मला कळला की काही योजना काही विचारले नव्हते, योजनावर फक्त ते उद्देश त्याचे डिटेल विचारले होते. तर आणि सगळ्या ताईंना पेपरामध्ये कसं आहे, पेपराची जी लेवल होती ते मीडियम होती, एवढा काही हार्ड नव्हता पेपर, पण वेळ खाऊ होता. तितकं काही कुणाला वेळ मिळाला नाही, कसं आपल्याला प्रश्न बघितला पाहिजे बा की पुन्हा आपला कोणता क्वेश्चन चुकला आहे, तर तितकं काही. आणि निगेटिव्ह मार्किंग होती, तर निगेटिव्ह मार्किंगमुळे कन्फ्युजन होते, हा क्लिक करायचा का तो क्लिक करायचा, आणि त्याच्यामुळे नाही का पुन्हा आपल्याला, मला तर पहिल्या जेव्हा फर्स्ट 45ची जे पॅटर्नची एक्झाम होती, म्हणजे 45 वेळी आपल्याला पॅटर्न होता तिथं ए सेक्शनमध्ये जेव्हा 45 मिनटाची जेव्हा एक्झाम होती तेव्हा मला पुन्हा पेपर पाहायला वेळ नाही मिळाली. पण सेकंड इझी होता, पहिल्या वेळी बी इझी होता, पण आपल्याला पूर्ण बारीक लक्ष देऊन रीड करायचा होता. तर कसा असतो त्याच्यामध्ये खूप वेळ गेला आहे आणि मॅथमध्ये बी सगळे इझीच होता. तर सगळे ताईंना विचारली, सगळे पेपर गिपर झाल्यानंतर की ताई तुमचा व्यवस्थित वेळ मिळाला का? तर नाही ताई, आम्हाला खरंच थोडासा वेळ मिळाला पाहिजे होता आणि असे ते ताई सांगत होते. पण त्याचवेळी आम्हाला फजिती वाटली होती की आम्हाला जेव्हा योजना पेपर चालू होण्याच्या आधी आम्ही तिथे सेंटरवर जेव्हा पोचलो होतो तेव्हा आम्ही सगळे ताई एकामेकाला 2-4 व्यक्तींना विचारलो, कारण की तिकडे सर चेकिंग करत होते. पण आम्ही जेव्हा तिथं विचारलो ताईंना तर आम्हाला वेळेवर ते योजनासुद्धा आठवण नाही होती. पण काय करू, पेपरामध्ये सुद्धा एक आमची लक होय की आमच्या पेपरामध्ये योजना आम्हाला विचारल्या नाही, पण त्याचे उद्देश विचारण्यात आले होते डिटेलमध्ये. तर हे मला तुम्हाला <laughs> शेअर करायचं होता आणि कोणते पेपरामध्ये काय काय प्रश्न आले होते मी तुम्हाला शेअर करत आहे. तर मराठीमध्ये मिश्रण सेंटेन्स विचारलं होतं आणि वाक्यप्रचार, अजून मनीसुद्धा विचारले होते, विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द आणि पॅसेज, हे वाक्यप्रचार हे मराठीमध्ये विचारले होते. आणि इंग्लिशमध्ये पॅराजंबलवर 2 प्रश्न विचारले होते आणि पॅसेजसुद्धा विचारले होते, सिनोनॉम्स अँटोनॉम्स ते सुद्धा विचारण्यात आले होते आणि फिल इन the ब्लँक्समध्ये सुद्धा विचारले होते आणि हां करेक्ट स्पेलिंगसुद्धा विचारण्यात आले होते आणि प्रिपोजिशनसुद्धा विचारण्यात आले होते. हे इंग्लिशमध्ये झाले. आणि मॅथ्समध्ये सांगत आहे, मॅथ्समध्ये नातेसंबंधमध्ये माझा वेळ इतकं गेला ना, कारण की तो याच्यानं त्याच्या त्याच्यानं त्याच्यामध्येच, कारण की नातेसंबंधामध्ये मी प्रश्न ते सोडून दिले, कारण की जर लवकरच ते त्याच्या उत्तर कन्फ्युजन होता तर मग ते सोडले. मग <laughs> पण नातेसंबंध, हां नातेसंबंध आला होता, नफा तोटा आला होता, गुणोत्तर आले होते, अक्षरमालिका, संख्यामालिका, सरासरी, वयवारी आणि ट्रेनवर आणि काळकामवर आणि पर्सेंटेज इतकं मध्ये मॅथ्समध्ये आले होते. आणि ICDSमध्ये अंगणवाडीची बेसिक माहिती आली होती, पोषण घटकवर सुद्धा त्याची माहिती विचारण्यात आली होती आणि बेटी बचाव बेटी पढाओमध्ये सुद्धा ते सुद्धा इन्फॉर्मेशन विचारले होते. बालक संरक्षण आयोगमध्ये बी विचारले होते. पोषण घटकसुद्धा विचारण्यात आले होते. प्रतिबंध कायदासुद्धा विचारण्यात आला होता आणि कौटुंबिक हिंसाचार याच्यावर ICDSमध्ये विचारण्यात आले होते. आणि हुंडा प्रतिबंधक कायद्यावर, बालविकासाचे कोणते आणि बालविकास विकास अंगणवाडी आणि हां, मुंबई भिक्षू जो अधिकार आहे त्याच्यावरसुद्धा प्रश्न आला होता. तर आणि पंचायत समितीमध्ये सुद्धा त्याची कलम विचारण्यात आले होते, नगरपालिका. आणि हां, PM योजनामध्ये PM योजनासुद्धा विचारण्यात आली होती आणि मूलभूत हक्कसुद्धा विचारण्यात आले होते. मला नदीवर काही आठवण नाही येत आहे, कारण की नदीवर काही विचारण्यात नाही आले होते. पण माझ्या शिफ्टमध्ये नदीवर प्रश्न मला I think नाही आला असं वाटत आहे. आणि कम्प्युटर व संगणकाचे जनकसुद्धा विचारण्यात आले होते. संगणकाचे इतके काही विचारण्यात आले होते, कारण की संगणकाचे कोणते कोणते जे हार्ड पार्ट्स राहतात ते काही तेवढे लक्षात नाही आहेत माझ्या. पण अशा पद्धतीनं आणि मी 85 या 90च्या जवळजवळ 1-2 मार्क्स कमी, पण 85 90च्या जवळजवळ मी प्रश्न पूर्ण अटेम्प्ट केलेले आहेत. आता माहीत नाही, <laughs> बघू आता रिझल्ट काय होते काय नाही. आणि हा मैत्रिणींनो, जर तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडेल ना तर लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर करायला विसरू नका. तर मी तुम्हाला आधीच व्हिडिओ म्हणजे 3 तारीखलाच मी शेअर करणार होती, व्हिडिओ बनवणार होती, पण घरी पाहुणे असल्यामुळे मी व्हिडिओ बनवली नाही. आणि मग तुम्हाला मी माझा पेपराचा अनुभव तुम्हाला मी हे सांगण्यात आलेला आहे. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या सोबत, तेव्हापर्यंत ठीक आहे, चला बाय.